नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किशोर शिनगर, माझा शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण आलो आहोत लासलगाव कांदा मार्केट, दुपार सत्र. आवक झालेली मित्रांनो 300 ते 400 साधनं. आता वाजलेत 3:30. 24 डिसेंबर 2025, वार बुधवार. चला तर बघूया आजचे बाजारभाव लासलगाव कांदा मार्केट, दुपार सत्र. झाले माऊली?
18.
मॅडम गोल्डा बघू शकता का? किती गेले? 1800. किती गेले दादा? 1800 गेले का? भाऊपट्टी द्या ना. 1800 रुपये. बियाणं कोणतं?
ते आपलं चायना आहे.
चायना. 1800, 1800 रुपये. पैसे पडले बघा. छोटा ते मधला माल, गोल्टी मिक्स 60 प्लस वल्ला माल आहे, बघू शकता. चायना. किती गेले हो दादा? किती गेले? 1812, 1812 रुपये. गोल्टी, गोल्टी बघू शकता. दादा, गोल्टी किती गेली? 1200 रुपये. एक साईज गोल्टी मित्रांनो, 1200 रुपये. हे मॅडम का भाव गेला? 1360, 1360 रुपये. एक साईज गोल्टी मित्रांनो, गोल्टी बघू शकता. गोल्टी, गोल्टी का भाव झाले? 1300, 1312, 1312 रुपये गोल्टी.
गोल्टी नाही, गोल्टा आहे.
आपले किती गेले?
1880.
1880 रुपये. रिक्षा मधला माल मित्रांनो, 45 60 प्लस, 1880 रुपये, 1880 रुपये. मॅडम गोल्ड आहे, पिकअप मधला माल बघू शकता. चायना. काय भाव झाले? भाव किती गेले?
1700.
1700 रुपये. हो, 1700 रुपये.
1650.
1650, 1650 रुपये. 45 55 प्लस. गोल्टी एकदम बारीक गोल्टी बघू शकता. गोल्टी, गोल्टी का भाव गेली?
1140.
1140 रुपये. गोल्टा माल मॅडम का भाव गेले? हां, 1852 रुपये. बियाणं कोणतं हो दादा? घरगुतीचे का? भावपट्टी द्या ना, भावपट्टी. 1852 रुपये. किती एकरातला माल आहे हो?
खर्च वगैरे निघाला का? नाही निघाला. 1852 रुपये. गोल्टी मित्रांनो, गोल्टी बघू शकता. गोल्टी, गोल्टी का भाव गेली?
850.
850 रुपये, 850 रुपये.
आमच्या इकडे आली आता.
भावपट्टी द्या ना.
ठीक आहे, इकडे
किती? 800 किती? 50 का?
851 रुपये गेली.
851 रुपये गेली का? ठीक आहे.
चांगल्या माळे म्हणा, म्हणजे आम्हाला चांगल्या माळे म्हणा.
851 रुपये.
गोल्टी.
कुठली गोल्टी?
करंजी.
करंजीचे का?
हा, तालुका.
कोपरगाव तालुका. 851 रुपये.
कोणत्या युट्यूबला?
आपले किती गेले?
आपले 1700 रुपये.
1700 रुपये. मीडियम गोल्टा 1700 रुपये. गोल्टी मिक्स 1700 रुपये.
कोण चॅनल आहे?
पाळ्याला माल आहे मित्रांनो, 45-60 प्लस बघू शकता. चायना का भाव गेले? किती, कुठे गेले दादा? आपले आहे का? काय भाव झाले? भाव किती गेले?
1702 रुपये.
1702 रुपये, 1702 रुपये. ओ काका, ओ काका, काय भाव गेले दादा? भाव किती गेले हो? 50 ते 65 प्लस.
1950.
1950 रुपये. भाव पट्टे दान माऊली. 1950 रुपये. कुठला दादा कांदा?
वैजापूर.
वैजापूरचे का? काय ना म्हटले?
बाबूलाल बडे.
बडे. 1950 रुपये. लासलगाव कांदा मार्केट, दुपार सत्र. बियाणं कोणतं ते? कोणतं आहे मामा बियाणं? येलोरच आहे का? 1950. 45-60 प्लस. काय भाव गेले हो? ओ दादा, भाव किती गेले ते आपले?
गेले 1952.
1952 रुपये का? 1952 रुपये. मीडियम साईज गोल्टी मिक्स बघू शकता. पिकअप मधला माल आहे. काय भाव झाले ओ माऊली? किती गेले कांदे?
काय?
भाव किती गेले?
हा, 1640.
1640 रुपये, 1640. वल्ला माल आहे मित्रांनो, बघू शकता. 45-60 प्लस. काय भाव गेले हो? दादा, किती गेले कांदे? 1461, 1461 रुपये. आणि कॅरेट मधले?
600 रुपये.
600 रुपये, 600. 45-55 प्लस. काय भाव गेले ओ दादा? भाव किती गेले?
गेले ना भाऊ, 1826.
1826, 1826 रुपये.
गोल्टा काय भाव गेले? काय भाव झाला? किती गेले कांदे माऊली? किती गेले कांदे? 1461, 1461 रुपये. ट्रॅक्टर मारला गोल्टा. किती गेला? किती गेला?
माणूस आला.
किती गेला?
पहिला माणूस कुठे?
भाव किती गेला?
ते पहिला माणूस कुठे माणूस? 1480.
1480 रुपये.
आणि जर एकरी खर्च 35,000 रुपये. आणि हे आले 35 गुंठ्यामध्ये एवढे कांदे निघाले.
35 गुंठ्यात एक टेलर.
हा, एक टेलर निघाला.
35 गुंठ्यात.
70,000 क्विंटल निघाला. तर कस काय करायचं शेतकऱ्यांनी?
बरोबर आहे, नाही परवडत एवढं.
सरकार नाही पुढच्या वेळेस. जा तुम्ही आता.
1480. दादा, आपले का भाव गेले? मिडियम गोल्टा का भाव गेले? हां.
16-15 जायले ते वांदे व्हायले.
16-15.
हा, आणि आता 1671 गेले.
1671 गेले आता. पहिले 16-15ला वांदा झालं.
हा.
1671. गोल्टी किती गेली दादा?
1400.
1400 रुपये. मित्रांनो, एक साईज गोल्टी बघू शकता, 1400 रुपये गेलेली. भावपट्टी द्या ना. 1400. मॅडम गोल्ट आहे, बघू शकता क्वालिटी मालाची, निप्पाड साईज. काय भाव गेली? हां?
2108.
2108 रुपये. भावपट्टी द्या ना. 2108 रुपये. कोणता आहे बियाणं माऊली? घरगुतीचे का? 2108 रुपये. कुठला आहे कांदा? कुठला आहे?
तळेगाव.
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 2108 रुपये. मॅडम गोल्टा. दादा, भाव किती गेले? किती गेले कांदे? किती गेले? हां, भाव किती गेले भाव? हां, 2000. 2000 रुपये. 1800 ना?
हा, 1800, 1850.
1850. ठीक आहे, 1850. किती गेले हो?
बस आता बार झालं माऊली.
हा, 2100 रुपये. भावपट्टी द्या ना. 2100 रुपये. मॅडम गोल्टा.
1500.
1500 रुपये. एक साईज गोल्टी मित्रांनो, 1500 रुपये गेली, बघू शकता. 1500. 45-60 प्लस. काय भाव गेले? 1671 रुपये. 1671. मॅडम गोल्टा. काय भाव गेला दादा? 2100, 2170. 2170 रुपये. भावपट्टी द्या ना.
कोणतं आहे बियाणं? घरगुतीचे का? कुठला कांदा कुठला आहे? सळसणी. 2170 रुपये. ठीक आहे. भाव किती गेले हो? 2000. मॅडम गोल्टा 2000 रुपये. 45-60 प्लस. का भाव झालं? का मोल? 2100. 2100 रुपये. 45-55 प्लस. किती गेले? 1900. 1900 रुपये. गोल्टी मिक्स मिडियम साईज 1460 रुपये. आपले किती गेले हो? भावपट्टे द्या दादा, भावपट्टे द्या. 1691 रुपये. 65 प्लस, 50 ते 65, 1651. 61, 16 किती? 91. ठीक आहे, 1691. मीडियम साईज नारळी 1600 13, 1613 रुपये.
13.
Medium size. काय भाव झाले दादा? भाव किती गेले?
1400.
1400 रुपये.
नंबर घे.
1400 रुपये. 45-60 प्लस. काय भाव झाले? हां, 1800. 1800.